हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Solely. सोल्लीचा मराठीत अर्थ पूर्णपणे, फक्त, केवळ, केवळ एकट्याने किंवा केवळ एका गोष्टीसाठी होत आहे. सोल्लीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, All students are selected solely on merits. दुसरा वाक्य आहे, She was motivated solely by self interest. तिसरा वाक्य आहे, He became solely responsible for the firm. चौथा वाक्य आहे, Women are sometimes denied opportunities solely because of their gender.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.